तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या एक भव्य आणि दिव्य असं ओपनचं जंगी मैदान मौजे सातेवाडी महाराष्ट्र केसरी मैदान उद्या पार पडणार आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके टॉपचे नंदी नक्की कोणत्या गटात पळणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह लॉट आज काढण्यात आले. त्यामध्ये आपल्याला कंदूरकरांचा राजा आणि अर्जुन आपल्याला गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक सातवरती आणि गट क्रमांक तेवीसमध्ये आपल्याला कंदूरचा राजा आणि अर्जुनच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या आहे. तसंच मित्रांनो, चिमण्याच्या नावाने गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक नऊवरती आणि गट क्रमांक पंचेचाळीसमध्ये तास क्रमांक सातवरती दोन चिठ्ठ्या निघाल्या आहे. तसेच मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा लखनच्या नावाने गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक पाचवरती चिठ्ठी निघाली आहे. तसेच मित्रांनो, कारुंडेकरांचा चिक्याच्या नावाने गट क्रमांक चौवेचाळीसमध्ये व गट क्रमांक पन्नासमध्ये दोन चिठ्ठ्या निघाल्या आहे. तसेच मित्रांनो, गर्णिकीच्या राजाच्या नावाने गट क्रमांक तीसमध्ये तास क्रमांक एकवरती आपल्याला गर्णिकीचा राजा पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, पिस्टन बावीस अकरा गट क्रमांक एकोणतीसमध्ये तास क्रमांक तीनवरती आपल्याला पळताना दिसणार आहे. मित्रांनो, वाटेगावकरांचा बादल आपल्याला गट क्रमांक पंचवीसमध्ये आणि गट क्रमांक एकोणतीसमध्ये तास क्रमांक सातवरती पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, घोटकरांचा छोटा सर्जा रॉकेट आपल्याला गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक तीनवरती आणि गट क्रमांक बावन्नमध्ये आपल्याला घोटकरांच्या सर्जाच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जाच्या नावाने सुद्धा दोन चिठ्ठ्या निघाल्या आहे. त्या म्हणजे गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक तीनवरती आणि गट क्रमांक सत्तावीसमध्ये तास क्रमांक सातवरती आपल्याला अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा आणि मित्रांनो, शाकीर भाई यांची नवीन विक्री झालेला राजा आपल्याला गट क्रमांक एकावन्नमध्ये पळताना दिसणार आहे. मित्रांनो, बकासूरच्या नावाने चिठ्ठी निघाली नाही, मात्र मित्रांनो, बकासूर आपल्याला उद्या शंभर टक्के पैरेकराच्या नावाने पळताना दिसू शकतो.